लाडकी बहीण योजना दोन हजार चोवीस. तर सध्या या योजनेने महाराष्ट्रात खूप धुमाकूळ जो आहे तो घातलेला आहे. जिकडे नाही तिकडे महिलांच्या ओठावरती एकच नाव आहे, माझी लाडकी बहीण योजना. तर तुम्हालाही घ्यायचा आहे या योजनेचा लाभ, तुम्हालाही भरायचा आहे या योजनेचा अर्ज, पण माहीत नाही नेमके यासाठी महत्त्वाची कागदपत्रे कोणती. तर जाऊ द्या, नका घेऊ जास्त त्रास, अर्ज भरण्याचा विषय झाला बास, कारण या व्हिडिओमध्ये मी माहिती घेऊन आलो आहे तुमच्यासाठी खास, त्याच्यामुळे तुम्हीही होणार या योजनेस पास. तर चला मग आता आपण सुरुवात करूया माहिती पाहण्यास की यासाठी कोणकोणते जे कागदपत्र जे आहेत, डॉक्युमेंट जे आहेत ते महत्त्वाचे आहेत. तर याच्यासाठी तुम्हाला Aadhaar card, intermediate pass marksheet जे आहे तेही महत्त्वाचं आहे, इंटरमिजिएट प्रवेशपत्र तेही महत्त्वाचं आहे, जात प्रमाणपत्र हेही खूप महत्त्वाचं आहे, शिधापत्रिका म्हणजेच रेशन कार्ड हेही खूप महत्त्वाचं आहे, पत्त्याचा पुरावा आणि शेवटची गोष्ट म्हणजे बँक खात्याचे जी डॉक्युमेंट्स आहे, जी माहिती आहे तीही खूप महत्त्वाची असणार आहे, कारण याच्यामुळेच तुम्हाला जे आहे ते महिन्याला पंधराशे रुपये डायरेक्ट तुमच्या बँक खात्यामध्ये जे आहेत ते जमा होणार आहेत. तर या माहितीच्या आधारानुसार तुम्हीही भरू शकता आता फॉर्म आणि तुम्हालाही मिळू शकतो पंधराशे रुपये महिना. तर जा लवकर फॉर्म भरा आणि मिळवा पंधराशे रुपये महिना. तर कशी वाटली माहिती? माहिती आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब चॅनलला करायला विसरू नका.